सम्राट फाउंडेशन आणि नाशिक लोकशाही न्यूज नवशक्ती मित्रमंडळ आयोजित नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी राखाडी रंग असल्याने महिलांनी राखाडी रंगाच्या साड्या परिधान केल्या होत्या. नवरात्राच्या अखेरच्या दिवशी या महिलांना बक्षिसाचे वितरण करण्यात येणार आहे. यावेळी तिवंदा चौक येथील स्त्रीरोग आणि प्रसुतीतज्ञ आरती कुलकर्णी यांच्याशी संवाद साधला आहे नाशिक लोकशाही न्यूजचे मुख्य संपादक विश्वास लचके यांनी.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजतर्फे दरवर्षी नवरात्र उत्सव निमित्त नवदुर्गा पुरस्कार देण्यात येतो. त्यांच्याकडनं आपण महिलांना थोडी माहिती त्यांच्याकडनं जाणून घेतो. आज आपण आरती कुलकर्णी डॉक्टर जुन्या नाशिकमध्ये चिवंदा चौक येथे आलेलो आहे. आज त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. ताई, आजचा कलर ग्रे, त्या ग्रेबद्दल थोडी तुमच्या प्रेक्षकांना माहिती द्या, महिलांना. आणि मुख्य म्हणजे तुमचं शिक्षण कुठं पूर्ण आलं, तुमची डॉक्टरकी कुठं पूर्ण आली ते बी महिलांना द्या, म्हणजे महिलांनी बी याच्यातून थोडंफार शिक्षण तुमच्यातर्फे भेटेल.
आजचा तिसरा दिवस आहे आणि आजचा रंग आहे ग्रे. ग्रे रंगाचं महत्व असं, आजची देवी आहे ही चंद्रघंटा म्हणून पार्वतीचा जो अवतार आहे तिचा हा आजचा दिवस आहे. आणि चंद्रघंटा नाव अशा पडलं की ती तिच्या कपाळावरती तिने चंद्र चंद्राच्या कोरीच्या आकाराचं कुंकू लावलं म्हणून ती चंद्रघंटा. आणि हे पार्वतीचं रूप आहे आणि ती विवाहित रूप आहे तिचं. आणि त्याच्यामुळे आजचा जो रंग ग्रे आहे तो ग्रे रंगाचा सिग्निफिकन्स असा आहे की ग्रे रंग हा स्ट्रेंथ, रेझिलियन्स आणि कुठल्याही अडथळ्याला पार करून पुढे जाण्याची जी शक्ती स्त्रीमध्ये असते ती या ग्रे रंगाने ती सूचित केली जाते. प्रत्येक दिवसाचा एक एक रंग आहे आणि त्याचा एक एक त्याप्रमाणे महत्व आहे.
मॅडम, महिलांना तुमच्या थोडं जीवनाचा प्रसंग सांगा. तुमचं शिक्षण कसं आलं, बालपण कुठे गेलं?
माझं बालपण सगळं पुण्यामध्ये गेलं आणि माझं एम बी बी एस पर्यंतचं शिक्षण बीजे मेडिकल कॉलेज पुणे येथे झालं. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन माझं सायन हॉस्पिटल मुंबई येथून झालं आणि मी डी जी ओ आणि डी ए या दोन्ही डिग्रीज मी पूर्ण केल्या आहेत. आणि तसंच मी नाशिकहून M B A H R हे मुक्त विद्यापीठातनं मी उत्तीर्ण झालेले पहिल्या क्रमांकाने.
आज तुम्ही एवढ्या डिलिव्हरी केलेले आहे एवढ्या वर्षापासून, तुम्हाला सर्वात आनंदाचा प्रसंग कोणता आहे का जेणेकरून पेशंट बी खुश झालं, त्यांच्या घरचे बी खुश झाले, असा कोणता प्रसंग आहे का तुम्ही ते कार्य केलं?
डॉक्टरच्या आयुष्यात त्यातल्या त्यात मॅटर्निटी होम्समध्ये नेहमी डॉक्टरचं आयुष्य म्हटलं की त्याच्यात त्याला ते दुःख, पेशंटचे विव्हळणे, रडणी हेच ऐकायला मिळतं. पण मॅटर्निटी हॉस्पिटलचा हाच हे असतो की जरी त्या वेदना असल्या तरी त्याच्यात नंतर आईला जे बाळाचा एकदा आवाज ऐकला तिने की आई इतकी खुश होते की त्याच्या आनंदाला पारावार राहत नाही. आणि जेव्हा काही क्रिटिकल केसेसमध्ये आई आणखीन बाळ यांतलं काहीतरी एकच वाचवता येईल असं जेव्हा असतं आणि आपण आम्ही कष्ट करून जेव्हा दोन्ही वाचवू शकतो तो जो आनंद असा म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना तर आनंदच होतो, पण तेवढाही आनंद तेवढाच आनंद डॉक्टरलाही होतो जो ट्रीटमेंट देत असतो त्याला.
आज तुम्ही महिलांना नवरात्र उत्सव निमित्त काय संदेश देणार?
देवीसारखंच सगळ्यांनी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. त्यांनी आपल्या प्रत्येक म्हणजे निर्धार हे करून, जे आता आपण रोज सगळ्या घटना बघतोय की रेप्स होत आहेत, अमकं होत आहेत, अमकं होत आहे, तर मुलींनी मेंटली आणि फिजिकली दोन्ही स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला प्रतिकार करता यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही याचा अर्थ उर्मट व्हा असं नाही, पण अरेला कार्य करताच आलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं स्वसंरक्षण, कोणी तुमच्या मदतीला येईल अशी अपेक्षा न ठेवता स्वसंरक्षण स्वतःचं कसं करता येईल हे पण मुलींनी त्यांचं त्यांचं शिकलं पाहिजे.
नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.